मुंबई इंडियन्सनं अखेर आपल्या घरच्या मैदानावर आपल्या जुन्या रंगात आली. दिल्ली कॅपिटल्स विरुद्धच्या सामन्यात प्रथम फलंदाजी करणाऱ्या मुंबई इंडियन्सनं वीस षटकात पाच बाद दोनशे चौतीस धावा ठोकल्या. मुंबईचे सलामीवीर रोहित शर्मा आणि ईशान किशननं ऐंशी धावांची सलामी देत पाया रचला. त्यावर टीम डेव्हिड आणि रोमारियो शेफर्डनं कळस चढवला. त्यांनी शेवटच्या चार षटकात चौऱ्याऐंशी धावा चोपल्या. विशेष म्हणजे मुंबईने इतक्या धावा करून देखील त्यांच्या एकाही फलंदाजाला अर्धशतक पूर्ण करता आलं नाही. रोहित शर्माने सर्वाधिक एकोणपन्नास धावा केल्या. I P एलच्या सतराव्या हंगामात इतिहासातील सर्वाधिक टोटल दोनशे सत्याहत्तर धावा देखील झाल्या होत्या. मुंबई विरुद्धच्या सनरायझर्स हैदराबादने हा कारनामा केला होता. त्यावेळी देखील एकाही फलंदाजाला शतकी मजल मारता आली नव्हती. आता मुंबईने दोनशे चौतीस धावा केल्या, मात्र एकाही फलंदाजाने अर्धशतक ठोकलं नाही. यंदाच्या हंगामातील हे एक वेगळेपण म्हणता येईल. मुंबईच्या फलंदाजीबद्दल बोलायचं झालं तर रोहित शर्मा आणि ईशान किशननं दमदार सलामी देत सात षटकात ऐंशी धावा ठोकल्या. मात्र त्यानंतर मुंबईच्या मधल्या फळीतील फलंदाजांनी निराशा केली. एकशे पंधरा दिवसानंतर मैदानावर परतलेल्या सूर्यानं दोन चेंडूत शून्य धावा केल्या, तर तिलक वर्मा सहा धावा करून बाद झाला. हार्दिक पांड्यानं तेहतीस चेंडूत एकोणचाळीस धावा केल्या खरा, मात्र त्याचे स्ट्राईक रेट त्याच्या लौकिकात साजेसं नव्हतं. तो एकशे अठरा पॉईंट आठच्या स्ट्राईक रेटने धावा करत अठराव्या षटकात बाद झाला. त्यानंतर मात्र टीम डेव्हिड आणि रोमारियो शेफर्डनं त्यांची धुमाकूळ घातला. डेव्हिडनं दोनशे चौदाच्या स्ट्राईक रेटने एकवीस चेंडूत पंचेचाळीस धावा ठोकल्या. त्याच्यावर कडी केली ती रोमारियो शेफर्डनं. त्यानं दहा चेंडूत एकोणचाळीस धावा केल्या. त्याचा स्ट्राईक रेट हे तीनशे नव्वद होतं. नॉर्कियाच्या शेवटच्या षटकात शेफर्डनं दोन चौकार आणि सहा षटकार असा फोन नंबर दिला. त्यानं एकोणचाळीस मधील बत्तीस धावा या शेवटच्या षटकातच ठोकल्या. यंदाच्या I P L मधील एक वैशिष्ट्य म्हणजे जे संघ स्ट्राईक रेटवर जास्त भर देत आहेत ते मोठमोठी धावसंख्या उभारत आहेत. त्यांच्या खेळाडूंना अर्धशतकी आणि शतकाची तमा नसते. सनरायझर्स हैदराबाद नंतर आता मुंबई इंडियन्सनं हे करून दाखवले. त्यांच्या फलंदाजांनी साधारणपणे दोनशेच्या स्ट्राईक रेटनं धावा केल्या. या धावा चाळीस ते पंचेचाळीस धावांच्या दरम्यान होत्या, मात्र त्या इम्पॅक्टफुल होत्या. हा सारा खेळ स्ट्राईक रेटचाच होता. म्हणजे पाहायचं झालं तर रोहित शर्मानं सत्तावीस चेंडूमध्ये एकोणपन्नास धावा केल्या. त्याच्या धावा स्ट्राईक रेट हा एकशे एक्क्याऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस असा होता. ईशान किशननं तेवीस चेंडूमध्ये बेचाळीस धावा केल्या. त्याचा स्ट्राईक रेट हा एकशे ब्याऐंशी पॉईंट एकसष्ट होता. टीम डेव्हिडनं एकवीस चेंडूमध्ये पंचेचाळीस धावा केल्या. त्याचा स्ट्राईक रेट हा दोनशे चौदा पॉईंट एकोणतीस होता. रोमरियो शेफर्डनं दहा चेंडूमध्ये एकोणचाळीस धावा केल्या आणि त्याचा स्ट्राईक रेट हा तीनशे नव्वद होता. एकूण काय सारा खेळ हा स्ट्राईक रेटचा आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.